सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून बातमी, आता पक्षाच्या कार्यकर्त्यांचाही सत्तेत सहभाग होणार, तर पक्षाची कामं करायला मंत्र्यांना पक्षातील स्वीय सहाय्यक मिळणार आहे. महापालिका निवडणुकीआधी भाजपाचा कार्यकर्त्यांसाठी मोठा निर्णय, तर सुधीर देऊळगावकर यांची भाजपाचे मुख्य समन्वयक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचाही यात समावेश होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून सरकारमध्ये आतापर्यंत कार्यकर्त्यांचा सहभाग असणे अतिशय आवश्यक आहे. त्याकरिता जे ते पक्षाकडून एक मंत्री महोदय, त्यात एक स्वीय सहाय्यक अशा पक्षांच्या कामासाठी जे ती समन्वयक म्हणून नियुक्त केला जाणार आहे आणि या समन्वयकाचे जे नाव आहे ते प्रदेश कार्यालयातील मुख्य जे सूचना फलक आहे त्यावर लावण्यात येणार आहे.
जी
त्यामुळे त्यांच्याकडे ज्या मंत्र्यांकडील असलेल्या विभागाची कामाची जी ज्या प्रदेश कार्यालयात आलेल्या ज्या कार्यकर्ते आहेत त्यांना समन्वय साधून ती कामं साधता येणार आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या डोळ्यासमोर जे आहे ते हा निर्णय जो सरकारकडून घेण्यात आलेला आहे.
जी
प्रज्ञा,
जी जी महेंद्र, हे भाजपा पुरताच निर्णय आहे की इतर पक्ष म्हणजेच जे महायुतीचे घटक पक्ष आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्याही कार्यकर्त्यांचा सत्तेत सहभाग होणार आहे?
नक्कीच नक्कीच महायुती आणि म्हणजे महायुतीतले जे पण नेते आहेत त्यांचा या सत्तेत जे आहे ते स्वीय सहाय्यक म्हणून मंत्री महोदयांकडून त्यांचा एक जो पक्षातील कार्यकर्ता असेल त्याला स्वीय सहाय्यक म्हणून नेमलं जाणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.